हाय, मी स्वप्नाली. तुम्ही पण सनस्क्रीन लावताय, पण या कडाक्याच्या उन्हामध्ये तुमची पण स्किन टॅन होतीये. चला तर मग आज आपण करूया घरच्या घरी डी टॅन. मी आधी सेटाफिलचं क्लिन्झिंग मिल्क घेणार आहे, त्याच्याने पूर्ण स्किन व्यवस्थित दोन मिनटं मसाज करून क्लीन करून घेणार आहे. तुम्हाला अशाच घरगुती टिप्स अँड ट्रिक्स पाहिजे असतील तर माझा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरूच नका, कारण आपल्या घरातच खूप, किचनमध्येच खूप गोष्टी असतात ज्या आपल्या स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी खूप मदत करतात आणि आपल्याला माहितीच नसतात, त्याच्यामुळे आपण पार्लरमध्ये जाऊन पैसे वेस्ट करतो. तर मी ह्याच्या पुढे एक बाउलमध्ये दोन चमचे दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मध टाकून व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्या स्किनला ते थिक लेअरमध्ये लावून घ्यायचं आणि त्याच्यानेच दोन ते तीन मिनटं मसाज करून दहा ते बारा मिनटं स्किनवर आपला तो लेप सोडून द्यायचा. बघू शकता मी पूर्ण स्किनला लावते आणि उरलाच लेप उरला होता माझा, म्हणून मी हाताला पण लावून घेतला. तर तुम्ही हातावरचं पण रिझल्ट बघू शकता. नंतर मी अशाच प्रकारच्या खूप साऱ्या व्हिडिओज बनवणार आहे, खूप सारे व्हिडिओज टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुम्हाला आवडत असेल तर. थंड पाण्याने त्याच्यानंतर दहा ते बारा मिनिटांनी धुवून टॅप टॅप्स करून मी पूर्ण स्किन व्यवस्थित धुवून घेतली आहे आणि पुसून घेतली आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.